नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेत विमुद्रिकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा आजही गदारोळ, राज्यसभा अर्ध्या तासासाठी तहकूब. नोटाबंदीच्या निर्णयावर देशातल्या जनतेनं केलेला त्याग व्यर्थ जाणार नाही, या आगीतून भारत सोन्यासारखा उजळून निघेल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. चलनातून बाद केलेल्या उच्च मूल्याच्या नोटा इतरांच्या खात्यात जमा करणाऱ्यांवर प्राप्तिकर खात्याची नजर, संबंधितांना होणार 7 वर्षापर्यंतची कठोर शिक्षा. संपूर्ण देशी बनावटीची आयएनएस चेन्नई ही विनाशिका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, गोळीबार सुरूच, सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद, 3 जखमी. कानपूर रेल्वे अपघातातल्या मृतांची संख्या 142 तर जखमींची संख्या पोहोचली 150 वर, मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. 47वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीची गोव्यात शानदार सुरुवात, 90 देशातले 300 चित्रपट पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळणार. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी सामन्यात भारत विजयाच्या मार्गावर, इंग्लंडचा अर्धा संघ गारद. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. संसद अधिवेशनाचं आज दुसऱ्या आठवड्याचं कामकाज सुरू होताच नोटाबंदीच्या निर्णयावरून आजही दोन्ही सदनात गदारोळ सुरूच आहे. राज्यसभेचं कामकाज सुरू होताच नोटाबंदीमुळे मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. मात्र विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यामुळे सदनाचं कामकाज अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात आलं. नोटाबंदीच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी विरोधक तयार नाहीत, ते फक्त या मुद्द्याचं राजकारण करत आहेत असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. लोकसभेतही आज नोटाबंदीच्या मुद्द्यावरून विरोधकांचा गोंधळ सुरूच असून या गोंधळातच प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. संपूर्ण स्वदेशी बनावटीची आयएनएस चेन्नई ही विनाशिका आज संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या उपस्थितीत भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झाली. कोलकाता वर्गातली ही तिसरी विनाशिका असून तिचं वजन 7,500 टन असून लांबी 164 मीटर्स आहे. या विनाशिकेवर 300 किलोमीटर्स अंतरापर्यंत मारा करणारं ब्राह्मोस हे संहारक क्षेपणास्त्र सज्ज ठेवण्यात आलं असून रडारलाही चकमा देणारी कवच यंत्रणा बसवण्यात आली आहे. अत्याधुनिक शस्त्रास्त्र आणि यंत्रणांसह सुसज्ज असलेली ही पहिली वहिली विनाशिका DRDO म्हणजे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या सहकार्यानं तयार करण्यात आली आहे. या विनाशिकेवर 30 अधिकारी आणि 350 नौसैनिकांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे.
कानपूर इथं काल झालेल्या रेल्वे अपघातातल्या मृतांची संख्या 142 वर पोहोचली असून ही संख्या अजूनही वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. या अपघातात 150हून अधिक प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर विविध रुग्णालयांमध्ये उपचार करण्यात येत आहेत. मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून या अपघाताची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिले आहेत. नोटाबंदीच्या निर्णयावर देशातल्या जनतेनं केलेला त्याग व्यर्थ जाणार नाही, या आगीतून भारत सोन्यासारखा उजळून निघेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल उत्तर प्रदेशात आयोजित जाहीर सभेत व्यक्त केला. त्यापूर्वी दारिद्र्य रेषेखालच्या नागरिकांना स्वस्तात घरं उपलब्ध करून देणाऱ्या पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशात आग्रा इथं उद्घाटन झालं. देशातल्या प्रत्येक कुटुंबाकडे 2022 सालापर्यंत स्वतःचं घर असलं पाहिजे यावर सरकारचा भर असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. सरकार गरिबांसाठी समर्पित आहे, त्या दृष्टीनं जनधन योजना, उज्ज्वला योजना यासारखे उपक्रम राबवले जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा या विरोधात नोटाबंदीचा निर्णय झाला आहे. या निर्णयामुळे 5 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम बँकांमध्ये जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. देशातल्या गरीब, मध्यमवर्ग आणि प्रामाणिक नागरिकांप्रती आपल्याला आदर आहे, त्यांच्या भल्यासाठी प्रसंग पडल्यास व्यवस्थेत सुधारणाही केली जाईल असं ते म्हणाले. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते काही लाभार्थींना आवास योजनेची वाटपपत्र देण्यात आली. मथुरा पलवल दरम्यान चौथ्या रेल्वेमार्गाची कोनशिलाही त्यांच्या हस्ते बसवली गेली. दिल्लीजवळच्या सूरजकुंड इथं रेल्वे विकास शिबिरालाही पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं. रेल्वे प्रवास सुरक्षित होण्यासाठी रेल्वेनं शून्य अपघाताचं उद्दिष्ट समोर ठेवावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. चलनातून बाद केलेल्या उच्च मूल्याच्या नोटा इतरांच्या खात्यात जमा करून काळा पैसा पांढरा करणाऱ्यांवर प्राप्तिकर खात्याची नजर राहणार आहे. अशा प्रकारे काळा पैसा जमा करणाऱ्यांविरुद्ध बेनामी व्यवहार कायद्याअंतर्गत कमाल 7 वर्षांची शिक्षा होऊ शकेल, तसंच 25% दंडही वसूल करण्यात येईल असंही प्राप्तिकर विभागानं स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी आणि मंधर सेक्टरमध्ये काल रात्री पाकिस्तानी सैन्यानं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत अंदाधुंद गोळीबार केला. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी पाकिस्तानच्या या कुरापतीला जशास तसं उत्तर दिलं. मात्र यावेळी झालेल्या चकमकीत एका जवानाला वीरमरण पत्करावं लागलं, तर तिघे जण जखमी झाले. पूंछ जिल्ह्यातल्या कृष्णा घाटी सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं आज सकाळपासून गोळीबार सुरू केल्याचं वृत्त आहे. गेल्या 24 तासात पाकिस्ताननं 4 वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली शहरात आगामी 3, 4 आणि 5 फेब्रुवारीला 90वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. अखिल भारतीय मराठी भाषा महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी या संमेलनाची रूपरेषा जाहीर केली. संमेलनात आतापर्यंत उपेक्षित राहिलेल्या साहित्यातल्या प्रवाहांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वेगळ्या विषयांवरच्या परिसंवाद तसंच काव्य संमेलनांसोबतच नवोदित कवींचं कविता वाचन, स्थानिक युवकांचं सादरीकरण, प्रतिभावंतांशी संवाद तसंच विविध बोलीभाषांमधलं कथाकथन असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याशिवाय 2 प्रकट मुलाखती आणि 2 सांस्कृतिक कार्यक्रमही संमेलनात होणार असल्याची माहिती जोशी यांनी दिली. सामाजिक समतेची लढाई अजूनही अपूर्णच आहे. ती पूर्ण करायची असेल तर साहित्यिकांनी पुढे आलं पाहिजे असं मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं. पुण्यात आयोजित विश्व पंजाबी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, संमेलनाध्यक्ष सुरजीत सिंग पातर आणि कवी रामदास फुटाणे यावेळी उपस्थित होते. शब्दसंपदेतून समृद्धी आणि संस्कृती जतन करायला पाहिजे असंही शिंदे म्हणाले. समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद साहित्यात असून नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी तरुणांनी वाचन संस्कृती वाढवायला हवी असं अण्णा हजारे म्हणाले. कुलगुरू जसपाल सिंग आणि पर्यावरण तज्ज्ञ बलवीर सिंग सच्चेवाल यांना विश्व पंजाबी गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तत्कालीन नेत्यांपुढे पाकिस्तान निर्मितीचा पुरस्कार केला होता. पाकिस्तानपासून आपण वेगळे झालो नाही तर आशियातला आजार घटक म्हणून आपण ओळखले जाऊ, त्यामुळे पाकिस्तान निर्मितीची मागणी पूर्ण व्हायला हवी असा विचार आंबेडकर यांनी व्यक्त केला होता, अशी माहिती ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ व्यंकट धुलीपाला यांनी काल मुंबईत दिली. टाटा मुंबई साहित्य महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात आयोजित केलेल्या चर्चासत्रात ते बोलत होते. सध्याच्या राजकारणावर भारतीय भूतकाळाचा प्रभाव का पडतोय या विषयावर इतिहास तज्ज्ञ धुलीपाला यांच्यासह जरीर मलानी आणि ज्येष्ठ पत्रकार सुधींद्र कुलकर्णी सहभागी झाले. या सोहळ्यात पद्मश्री आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लेखक अमिताव घोष यांना जीवनगौरव तर ज्येष्ठ लेखिका माधुरी पुरंदरे यांना सर्वोत्कृष्ट बालसाहित्य लेखकाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मोठमोठ्या साहित्य महोत्सवांमध्ये बालसाहित्याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण या महोत्सवानं बालसाहित्य लेखकाला पुरस्कार देऊन गौरव केल्याबद्दल पुरंदरे यांनी आनंद व्यक्त केला. देशभरातल्या प्रत्येक वाचकाला साहित्याचा आस्वाद घेता यायला हवा, यासाठी प्रमाण भाषेचा आग्रह धरू नये असं मत अमिताव घोष यांनी व्यक्त केलं. 47व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीला गोव्यातल्या पणजी इथं दिमाखात सुरुवात झाली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. सामाजिक बदल घडवण्यासाठी चित्रपट माध्यम हे परिणामकारक ठरू शकतं. चित्रपटानं प्रेक्षकांना बौद्धिक आणि भावनात्मकरित्या गुंतवून ठेवलं पाहिजे, तसंच चित्रपट मनाला आणि हृदयाला भिडणारा असायला हवा असं मत नायडू यांनी व्यक्त केलं.
मानवतावादाच्या स्पर्शानं प्रोत्साहित होऊन चित्रपट निर्मिती व्हावी, असं आवाहन त्यांनी केलं. 2014 सालापासून केंद्र सरकारनं इफ्फीच्या आयोजनासाठी गोव्याची निवड केली आहे. त्यामुळे इफ्फीच्या आयोजनासाठी गोव्यात कायमस्वरूपी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं. या चित्रपट महोत्सवाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम चित्रपटकर्मी उपस्थित आहेत. यंदा या महोत्सवात सुमारे 90 देशातले 300 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातील पुरस्कार विजेते चित्रपटही या महोत्सवात पाहता येणार आहेत. विख्यात कोरियन चित्रपट निर्माते क्वॉन टॅक इम यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. विख्यात पार्श्वगायक SP Balasubrahmanyam यांना भारतीय सिनेमातील गौरवशाली योगदानाबद्दल सेंटिनरी इंडियन फिल्म पर्सनॅलिटी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर शांतता, अहिंसा, सहिष्णुता या मूल्यांचं दर्शन घडवणाऱ्या चित्रपटाला ICFT UNESCO Gandhi पदक देऊन गौरवण्यात आलं. पंतप्रधानांचा नोटाबंदीचा निर्णय देशाला आर्थिक आणीबाणीकडे लोटणारा आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी मुंबईत व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घाटकोपर इथं आयोजित केलेल्या परिवर्तन सभेत त्यांनी नोटाबंदीच्या मुद्द्यावरून मोदी सरकारवर शरसंधान केलं. नोटाबंदीच्या निर्णयामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल, दहशतवाद्यांची आर्थिक नाकाबंदी होईल या अपेक्षेनं सुरुवातीला सर्वांनीच या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र सध्या देशात सामान्य नागरिकांची आर्थिक कोंडी केली जात असून आपलेच पैसे मिळवण्यासाठी लोकांना अतोनात त्रास सहन करावा लागतोय. ही परिस्थिती अशीच राहिली तर लोकभावनांचा उद्रेक होऊन देशात अराजकाची परिस्थिती निर्माण होईल, असा इशारा शरद पवार यांनी दिला. मुंबईकरांचा उपनगरी लोकल प्रवास जीवघेणा ठरत असताना सरकारला मात्र बुलेट ट्रेन सुरू करण्यात स्वारस्य आहे, अशा शब्दात त्यांनी सरकारवर टीका केली. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयावर भारतीय चित्रपटसृष्टीतल्या अभिनेते, दिग्दर्शक आणि अन्य मान्यवरांनी प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत.
बहुत अच्छी बात है, हमारे लिए ये होना बहुत ज़रूरी था. जैसे कि हम लोग अपने बॉडी के लिए क्लींजिंग डे रखते, इस तरह से ये है और I am very happy for this, ये होना ही चाहिए था.
मैं भी बिल्कुल तारीफ करती हूँ इस बात की और इसमें से बहुत अच्छा कुछ निकल के आने वाला है. We are looking forward.
ये चीज बहुत पहले होनी चाहिए and I give full credit to Narendra Modi ji to think about and then take such a decision that everybody is just stuck.
बहुत अच्छी मूव है और थोड़ी सी सबको तकलीफ आ रही है, लेकिन अगर इस वक्त साथ नहीं देंगे तो फिर कब देंगे?
आतापर्यंत राज्यातली 100 शहरं हागणदारी मुक्त झाली असून येत्या वर्षभरात सर्वच शहरं हागणदारी मुक्त होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते रत्नागिरीत नगरपालिका निवडणुकीत प्रचारसभेत बोलत होते. राज्याच्या विकासासाठी उद्योगांची महत्वाची भूमिका आहे, परंतु प्रदूषणामध्ये उद्योगांचा 10% वाटा आहे हे लक्षात घेऊन पर्यावरणपूरक शहरांचा विकास केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. नोटाबंदीचा निर्णय अतिशय धाडसी आहे. या निर्णयामुळे भारत देश नव्या आर्थिक स्वातंत्र्याकडे निघाला आहे. त्यासाठी थोडे दिवस त्रास सहन करावा लागेल, मात्र त्यामुळे भविष्यात नवा भारत घडेल असं ते म्हणाले. सध्याचं सरकार कोणताही विकास करत नसून फक्त घोषणा करत आहे. केंद्रात आणि राज्यात मनमानी सुरू आहे, त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये जनता राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी रत्नागिरी इथं प्रचारसभेत व्यक्त केला. काँग्रेस आघाडी सरकारच्या काळात राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याला भरघोस विकास निधी मिळाला. आमच्या सरकारनं रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासाला प्राधान्य दिलं होतं. आगामी काळात रत्नागिरीच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीला भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन त्यांनी केलं. या प्रचारसभेला काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे, जिल्हाध्यक्ष शेखर निकम यांच्यासह स्थानिक नेते आणि उमेदवार उपस्थित होते. कष्टकरी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी भांडवलदारांशी संघर्ष करणाऱ्या गुलाबराव गणाचार्य यांचे विचार तरुणांनी आत्मसात करण्याची गरज असल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार प्रताप आजबे यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईत 43वा गुलाबराव गणाचार्य स्मृती पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्यांनी हे मत व्यक्त केलं. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते आजबे यांच्यासह चित्रपट दिग्दर्शक परेश मोकाशी यांनाही गणाचार्य स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. गणाचार्य यांचे पुत्र नगरसेवक सुनील गणाचार्य यांनी पुरस्कारामागची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाला दूरदर्शनचे माजी निर्माते याकूब सईद, कम्युनिस्ट नेते प्रकाश रेड्डी यांच्यासह डाव्या चळवळीतले कार्यकर्ते उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नोटाबंदी निर्णयामुळे सामान्य माणूस कंगाल झाला असून भ्रष्टाचार आणि काळा पैसा रोखता येणं शक्य नाही असं एमआयएमचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी इस्लामपूर इथं सांगितलं. इस्लामपूर नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारसभेत ते बोलत होते. नोटाबंदीनंतर नव्या चलनाचा तुटवडा पडल्यामुळे अनेक गरीब मुलामुलींची लग्न खोळंबली असून सर्वसामान्य नागरिकांना आणि रोजंदारीवर काम करणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय असं ते म्हणाले. मुस्लिम आरक्षणाबाबत भाजपची भूमिका दुटप्पी असून लोकांना झुलवत ठेवलं जात आहे अशी टीका त्यांनी केली. या मुद्द्यावर मुस्लिम समाजाला रस्त्यावर उतरवण्याची ताकद आपल्या शब्दात आहे असा इशाराही त्यांनी सरकारला दिला.
देशातला काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारनं नोटाबंदीचं पाऊल उचललं असून नागरिकांनी या निर्णयाला सहकार्य करावं असं आवाहन भाजपाचे खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी ठाणे इथं पत्रकार परिषदेत केली. स्वातंत्र्यवीर सावरकर व्याख्यानमालेत आकलन दहशतवादाचं या विषयावर व्याख्यान देण्यासाठी ते ठाण्यात आले होते. पंतप्रधानांच्या या निर्णयामुळे दहशतवादी आणि नक्षलवाद्यांच्या काळ्या आणि खोट्या नोटांची कोंडी झाली आहे असं ते म्हणाले. देशातल्या 3 लाख ATM केंद्रांमधल्या यंत्रणांमध्ये तांत्रिक फेरबदल करण्यात येत असल्यामुळे लोकांना पैसे मिळण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. लवकरच ही समस्या दूर होईल, तोपर्यंत लोकांनी सरकारला सहकार्य करावं असं ते म्हणाले. कोल्हापूर शहरातल्या वाहतुकीला अडथळा ठरणारी सुमारे 4000 बेवारस चारचाकी वाहनं रस्त्यावर पडून आहेत. कायद्यातल्या तरतुदींच्या अभावी ती उचलता येत नसल्यामुळे या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटून मार्ग काढण्याचं आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत दिलं. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरच्या शिवाजी पुलाचं उर्वरित काम पुरातत्व खात्याच्या परवानगीसाठी खोळंबलं आहे. केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असंही पाटील म्हणाले. देशातला सर्वात मोठा आणि सर्वाधिक उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभ कोल्हापूर शहरात उभारण्यात येणार असून त्याची उंची 300 फूट असेल अशी माहिती पाटील यांनी दिली. रायगड जिल्हा शूटिंग बॉल चाचणी स्पर्धेला कालपासून अलिबाग तालुक्यातल्या नारंगी इथं सुरुवात झाली. खारेपाट विभाग शूटिंग बॉल असोसिएशननं या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. रायगड जिल्हा विकास संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल, चित्रपट निर्माते संतोष आंबाडे यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. 2 दिवस चालणाऱ्या या शूटिंग बॉल स्पर्धेतून रायगड जिल्ह्याचा संघ तयार केला जाणार आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या अनेक दशकांपासून लोकप्रिय असलेल्या या खेळाला राष्ट्रीय मान्यता नसल्यामुळे अनेक तरुण खेळाडूंना नोकऱ्या तसंच अन्य क्रीडा सन्मान मिळत नाहीत अशी खंत चंद्रकांत मोकल यांनी व्यक्त केली. विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या अखेरच्या दिवशी भारतीय गोलंदाजांनी पाहुण्यांच्या फलंदाजांना कोंडीत पकडून संघाला विजयाच्या मार्गावर नेलं आहे. विजयासाठी 318 धावा जमवण्याच्या उद्देशानं आज मैदानावर उतरलेल्या इंग्लंडच्या फलंदाजांना भारतीय गोलंदाजांनी ठराविक अंतरानं बाद करत पहिल्या तासाभरात 4 धक्के दिले. आज डकेट 0वर, मोईन अली 2 तर स्टोक्स 6 धावा करून तंबूत परतले. एका बाजूनं किल्ला लढवणारा जो रूट 25 धावांवर माघारी परतला. त्यानंतर रशीदही 4 धावा काढून बाद झाला. भारतातर्फे मोहम्मद शमी, अश्विन आणि जाडेजा यांनी प्रत्येकी 2 तर जयंत यादवनं 1 बळी घेतला. उपाहारापर्यंत इंग्लंडच्या 7 बाद 142 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संसदेत विमुद्रिकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा आजही गदारोळ, लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब. नोटाबंदीच्या निर्णयावर देशातल्या जनतेनं केलेला त्याग व्यर्थ जाणार नाही, या आगीतून भारत सोन्यासारखा उजळून निघेल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. चलनातून बाद केलेल्या उच्च मूल्याच्या नोटा इतरांच्या खात्यात जमा करणाऱ्यांवर प्राप्तिकर खात्याची नजर, संबंधितांना होणार 7 वर्षापर्यंतची कठोर शिक्षा. संपूर्ण देशी बनावटीची आयएनएस चेन्नई ही विनाशिका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, गोळीबार सुरूच, सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद, 3 जखमी. कानपूर रेल्वे अपघातातल्या मृतांची संख्या 142 तर जखमींची संख्या पोहोचली 150 वर, मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. 47वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीची गोव्यात शानदार सुरुवात, 90 देशातले 300 चित्रपट पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळणार. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी सामन्यात भारत विजयाच्या मार्गावर, इंग्लंडचा अर्धा संघ गारद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.